आधी तानाजी सावंत यांना मंत्रिपदावरनं डच्चू मिळाला. एकनाथ शिंदे यांनी त्यांना डावललं, पण डावलण्यामागे शिंदेंचा हात होता की देवेंद्र फडणवीस यांचा, हा प्रश्न उपस्थित झाला. आता नगरपंचायतीच्या निवडणुकीत सावंतांना सगळ्यांनी एकटं पाडलं. भूम नगर परिषदेत ठाकरे सेनेसोबत महाविकास आघाडी आधीच विरोधात होती, पण आता शिवसेना आमदार तानाजी सावंत यांच्या विरोधात भाजप आणि राष्ट्रवादीने सगळ्या पक्षांना एकत्र केलंय. सगळ्यांनी मिळून एकच उमेदवार दिल्याने सावंतांची कोंडी झाली. पण सावंतांची कोंडी का केली जाते, भूम परांड्यात नेमकं काय घडतंय? तानाजी सावंत हे कायमच वादात फसलेले असतात. सावंत यांना एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री झाल्यानंतर कॅबिनेट मंत्री केलं होतं. त्यांच्याकडे आरोग्य खात्याची धुरा देण्यात आली होती, पण यंदाच्या फडणवीस सरकारमध्ये त्यांना स्थान मिळालेलं नाही. त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे महायुती अनेकदा अडचणीत असते. मंत्रिपदी असतानाही अनेक वादग्रस्त वक्तव्यांमुळे ते चर्चेत राहिले. त्यामुळे यंदाच्या मंत्रिमंडळात भाजपकडून त्यांच्या मंत्रिपदाला तीव्र विरोध केला गेला होता. पुढे ते नाराज असल्याच्या चर्चाही रंगल्या होत्या. त्यानंतरही सातत्याने ते भाजप आणि राष्ट्रवादीवर टीका करण्याची संधी सोडत नव्हते. उदाहरणार्थ, गेल्याच आठवड्यात त्यांनी राष्ट्रवादीची अवलाद ही सत्तेशिवाय राहू शकत नाही असं विधान केलं होतं. म्हणजे त्यांची विधानं ही महायुतीच्या मुळावर घाव घालणारे असतात.